मंडळी नमस्कार. खिल्लार शेतकरी शान परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार.
जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. कारण का या माणसाच्या जन्मात जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंत चवीची गोष्ट समजली पाहिजे आणि चवीचा माणूससुद्धा समजला पाहिजे. आणि चवीची गोष्ट म्हणजे <clears throat> मी एक म्हणजे माझ्या मनाला ठाम ठरवून ठेवलेलं आहे की तुम्ही किती पैसा कमवा किंवा किती बंगले बांधा, किती जागा घ्या किंवा किती श्रीमंत व्हा, मात्र खिल्लार प्रेमी होणं किंवा खिल्लार पालक होणं ही खूप महत्त्वाची आणि मोठी गोष्ट आहे आणि चवीची गोष्ट आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याला काही ना काही अडचण असते, गाई सांभाळायची म्हणा, चाऱ्याची म्हणा किंवा आर्थिक नियोजनाची. तर मंडळी दुर्मिळ असे ठिकाण आहेत की आज ते स्वीकारतायत कोणत्याही प्रकारे म्हणा किंवा कोणत्याही मार्गाने म्हणा की त्यांनी तयारी दाखवलेली आहे की संगोपन करण्याची. तर अशा ठिकाणी तुम्ही गाई त्यांच्याशी संपर्क करून आणून देऊ शकता आणि इथं ठेवू शकता. किंवा आज त्यांच्या नियमानुसार किंवा त्यांनी जे काय ठरवलेले विचार आहेत या संगोपनाच्या बाबतीत, त्यानंतर त्यांनी सांभाळायलासुद्धा देण्याचा विचार सुरुवात करणार आहेत. मात्र ज्याला कोणाला येऊन भेटायचं आहे किंवा अभ्यास करायचा आहे इथला किंवा त्यांच्याशी चर्चा करायची आहे तर सरळ पद्धतीने येऊन चर्चा करू शकता आणि सरळ पद्धतीने भेटू शकता. आणि त्यानंतर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता की आपली आणून सोडायची आहे का आपल्याला यातली घेऊन एखादी सांभाळायची आहे आणि चांगल्या चवीच्या मार्गाला उतरायचं आहे. तर या गोशाळेचं नाव आहे सौ द्वारकाई नाना बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, बेवनूर, तालुका जत, जिल्हा सांगली संचलित गोशाळा. तर मला माननीय अंकुश माने यांनी या गोशाळेची माहिती दिली होती आणि त्यांच्यामार्फत या गोशाळेपर्यंत पोहोचलो आहे. आणि त्या गोशाळेची माहिती जगापर्यंत पोच करण्याची किंवा आसपासच्या गावापर्यंत पोच करण्याची, महाराष्ट्र कर्नाटकपर्यंत पोच करण्याची एक संधी मला अंकुश माने यांनी दिली. त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक मी आभार मानतो. आणि या गोशाळेत आल्यानंतर एक आदरार्थ वाटला, आदरार्थप्रमाणे त्यांनी मान दिला आणि इथं आल्यानंतर विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं कोणतीही शंका न घेता, कोणताही प्रश्न न बाळगता आज सडेतोड त्यांनी माझ्यासोबत चर्चा केली, त्याबद्दल त्यांचंसुद्धा मी आभारी आहे. आणि या गोशाळेमध्ये मला एक गोष्ट आल्यावर जाणवली, जत भाग, सांगली जिल्हा या भागात जी पारख लागते त्या पारखनुसार या जनावरांची कळाशी, या जनावरांचा देखणापणा हा मला जाणवला, म्हणून मी सडेतोड जगापुढं मांडतोय. आणि हाच अभ्यास जर जातीवंतपणे शिकून घ्यायचा असेल आणि इतरांना कोणाला सांगायचं असेल, स्वतःला जागृत व्हायचं असेल तर चॅनल आजच आणि आत्ता सबस्क्राईब करावं लागेल. जर सबस्क्राईब नाही केला तर इथून पुढं चवीच्या गोष्टी वेळेवर समजणं खूप कठीण आहे मंडळी. धन्यवाद.